नमस्कार. लाडकी बहीण योजना अत्यंत जरुरी आणि तातडीचे अपडेट सर्व लाडक्या बहिणींसाठी. तुम्ही पात्र असूनही तुम्हाला जून जुलैचा हप्ता मिळालेला नाही आहे का? तुमचे अजून बाकी काही हप्ते राहिलेले आहेत का? आणि तुम्हाला सर्व हप्ते हवे आहेत का? तर लवकर जाऊन फॉर्म भरा, कारण की या ताईंनी फॉर्म भरले, या ताईंना पुन्हा लाभ म्हणजे पात्र यादीमध्ये ॲड केले आणि आता या बहिणींना लवकरच ऑगस्टचे हप्ते आणि राहिलेले हप्ते सर्व मिळणार आहे. जर तुम्हाला सर्व हप्ते हवे असतील तर लवकरात लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा आणि त्यानुसार फॉर्म भरा. कुठे जायचं आहे, काय करायचं आहे ते सगळं मी मोठ्या व्हिडिओ सांगितलेलं आहे. तुम्ही माझे सर्व व्हिडिओ जर बघत असाल तर तुम्हाला सर्व कळेल, कारण की लवकरात लवकर फॉर्म भरा म्हणजे तुम्ही पात्र यादीमध्ये तुम्ही ॲड होणार आणि तुम्हाला लवकर तुमचे फॉर्म मंजूर होणार आणि तुम्हाला राहिलेले सर्व हप्ते मिळणार. सो सर्व लाडक्या बहिणी लवकरात लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा, त्याची लिंक मी खाली दिलेली आहे.